सुप्रिया सुळे या आज बदलापूरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचार सभेसाठी आल्या होत्या यावेळी आपल्या भाषणातून त्यांनी टीका केली आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहोत पण निवडून आल्यानंतर बदलापूरचं नाव सुधाराल असा शब्द मला तुमच्याकडून हवा असं सुप्रिया सुळे यांनी सुभाष पवार यांना म्हटलंय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे बदलापूरचं नाव देशात खराब झालं बदलापूरची बदनामी झाली हे नाव तुम्ही निवडून आणल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात ठीक करायचं असा शब्द सुप्रिया सुळे यांनी सुभाष पवार यांच्याकडून मागितला बदलापुरात इतकी गलिच्छ घटना राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बदलापुरात तर आले नाहीतच पण त्यांनी हातात बंदूक घेतलेले स्वतःचे फोटो असलेले बदलापूर असे बॅनर सगळीकडे लावले हे दुर्दैव आहे असं म्हणत त्या दिवशी तुम्ही सगळे लोक रेल्वे स्टेशनवर उतरले नसते तर बाहेरच्या लोकांना कळलंही नसतं की बदलापुरात काय घटना घडली आहे ही तुमची आणि मीडियाची ताकद आहे असं सुप्रिया सुळे आपल्या भाषणात म्हणाल्या आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तसं मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे की आ तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीस म्हणे झाली ती तुम्ही कधी येऊ देणार नाही आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात ठीक करायचं आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे अरे व बदलापूर काय आहे बदल घ्या बहुत अच्छा घ्या हो हे तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते मी टी व्हीवर पाहिले मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो बदलापूर कोणाचा बदला घेताय तुम्ही ज्या आपल्या लेकीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेकीबरोबर बरोबर झालं जर जा तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली ही ताकद तुमच्या सगळ्यांची आणि मीडियाच्या लोकांची तुम्ही इथे आंदोलन करत होता आम्ही अस्वस्थ होत होतो मला वाटतं ते बदलापूर म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाही आले का म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं त्यांना भेटावं हे दुर्दैव आहे